माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं खाली यांना स्वागतचं कर्तव्य पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद चालतो आमचा आणि बाळासाहेब सर्वजेचा काही संबंध नव्हता बाळासाहेब सर्वजे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहराध्यक्ष होता यांचा काहीतरी वाद झाला मग त्यांनी नाराजी घेतलं वाटतं मग हा बाळासाहेब ह्या बाळासाहेबांच्या सर्व भावांची मंडळी होती मग आपल्या भाऊजेला असं काय केलं काय दुपारी भांडण काय झालं मग त्यांना घरी शंकर शिंदे शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे शंकर शिंदे त्यांचे जे जे मुलं होते आणि त्याचा जावाही होता यांना त्यांनी त्याला घेरता घातला त्यांना फोन आला किरण देशमुख का बालकांचा फोन आला आणि त्यांनी जाग्यावर त्याला लिमिट केलं या महाराष्ट्रामध्ये या सोलापूर मध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का आमदाराच्या पोराचा प्रभाग आमदाराच्या पोराचा प्रभाग त्याने बिल वर्षांसाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनमान शैलीचे माझी मुलगी

मला सुद्धा हे अनुषंगाने त्यांनी प्रयत्न केला सकाळपासून आम्ही गेलो काय विषय नंतर ही बाळासाहेब सरोजे हा मनसेचा विद्यार्थी सीटचा शहराध्यक्ष होता त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला ना असं काय केलं समाज आपला येतात आपल्या समाजामुळे तुम्ही असं भे करता एकमेक झाली सर्व लागले अजून जनता एक फुले भाऊ आहे आदित्य सर्वदे तो सध्या पुढे जर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे भारतीय जनता कोणाचा मृत्यू आहे नेम बाळासाहेब पांडे सलोदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा या प्रदाबच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या चॅनेला पिरळ आणण्यासाठी मनसेच्या शहर अध्यक्षाला बळी केलाय मला फडणवीसला सांगायचं आहे या विजय देशमुखचे आमदार किरण केली पाहिजे फेसबुकला घेतला पाहिजे शंकर शिंदे बाबू शिंदे घेतली होती का माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका